फ्रेंड्स, मी या ठिकाणी तुम्हाला उन्हाळ्यात आपण साधा सिम्पल घरच्या घरी किंवा कुठे बाहेर जाताना कसा मेकअप करू शकतो हे सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला मॉइश्चरायझर घ्यायचा आहे आणि आपल्या फेसच्या अकॉर्डिंग आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करून घ्यायचा आहे. मॉइश्चरायझर हे मस्ट आहे. त्यानंतर आपल्याला एस पी एफ घ्यायचा आहे. एस पी एफ हे आपल्याला सूर्याच्या अतिनील किरणांपासून प्रोटेक्ट करत असतं आणि हे मस्ट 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 आहे समरमध्ये, जे की अप्लाय करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला बीबी किंवा सी सी क्रीम जी कोणती तुम्हाला तुमच्या स्किनच्या टोननुसार सूट होईल ती घ्यायची आहे आणि ती त्यानंतर अप्लाय करायची आहे. छानपैकी अप्लाय करून हातानेच ती चांगली अशी ब्लेंड करायची आहे, म्हणजेच पसरून घ्यायची आहे. व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर त्याचा रिझल्ट सेम आपल्याला फाउंडेशनसारखा मिळतो, खूप छान रिझल्ट मिळतो. बीबी क्रीम पण खूप सुंदर आहे आणि सी सी क्रीमसुद्धा खूप सुंदर आहे. मी दोन्हीचाही वापर केलेला आहे. अतिशय आपल्या स्किनमध्ये ती छान हे होते, मिक्स होते, म्हणजे असं वाटतच नाही की आपण काही लावलेलं आहे, इतका सुंदर त्याचा रिझल्ट मिळतो आपल्याला फ्रेंड्स. आणि पहा, बघू शकता तुम्ही की किती छान त्याचा रिझल्ट आलेला आहे या ठिकाणी. तर व्हिडिओ कसा वाटला हे बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.